त्यांचं स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये. तर आज एक विषय घेणार आहे मी. तुम्हाला माहिती आहे सध्या एक सीझन चालू आहे कुंभमेळा, आणि प्रयागराजमध्ये त्याच्या फुल तयारी चालू आहे. येत्या बारा तारखेपासून हा कुंभमेळा महोत्सव प्रयागराजमध्ये केला जातो. तर मला असं वाटलं की आपण सगळे भारतीय असल्यामुळं, हिंदू असल्यामुळं कुंभमेळ्यामध्ये स्नानाला जातो, पण त्याचा ऐतिहासिक इतिहास काय, त्याच्या मागचं का बरं तो कुंभमेळा चालू केला आणि तो करण्याचा मागचा उद्देश काय, हा खूप महत्त्वाचा विषय. आपण जे हिंदू लोक आहेत, आजकाल आपण जे एवढं आरामशीर जगतोय, आपल्याला मंदिरामध्ये दर्शन घ्यायला भेटतंय, आपण आपलं धार्मिक काही ना काही प्रॅक्टिस करू शकतो किंवा एक चांगलं जीवन जगतो म्हणून एक हिंदू म्हणायला थोडं पुढे पुढे व्हा सगळे. एक हिंदू म्हणून आता पण आपण जे काही लोक बघतो याच्या मागं खूप तरी लोकांनी रक्त ओतलंय, रक्त सांडलंय आणि खूप जणांनी बलिदान दिले, समर्पण दिले. आणि जेव्हा हा इतिहास वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की अरे आपण नुसतं जाऊन डुबकी मारतो, पण या कुंभमेळ्याच्या मागं खूप मोठा इतिहास आहे. आणि जर हा इतिहास आपल्याला समजला तर त्या कुंभमेळ्याचं महत्त्व कमळ कळेल आपल्याला. कुंभमेळा हा शास्त्रीय दृष्टिकोनातून तर आपल्याला कळेलच, त्याला भागवताचं प्रमाण आहे, स्कंदपुराण आहे, पद्मपुराण याच्यामध्ये रेफरन्स आहे कुंभमेळ्याचं, तो का होतो. पण तो कुंभमेळा ह्या भौतिक जगामध्ये आणि विशेष करून तो त्याच्या मागं खूप काहीतरी बलिदान दिलेले. म्हणून आजचा जो माझा विषय असणार आहे कुंभमेळ्याचा इतिहास. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की त्याची स्टोरी मी नंतर घेईल, पण स्टार्टिंगला सांगू इच्छितो की जेव्हा दैत्य आणि दानवामध्ये त्याच्या पहिले मोठी खूप स्टोरी अशी आहे की तो कुंभ कलश बाहेर घेऊन धन्वंतरी भगवंत आले आणि आल्यानंतर त्याच्यामध्ये असुराने ते कुंभ जो होता तो झपाटून हाती घेतला आणि हाती घेतल्यानंतर सगळे असुर अहमपूर्वामी अहमपूर्व अहमपूर्व म्हणजे मी पहिले पेणार, मी पे-, पहिले पेणार आहे. आणि असं म्हणता म्हणता त्यांच्यामध्ये ते भांडण चालू झाले त्या अमृत पिण्यासाठी. तर एकदा ब्रह्माजीला प्रश्न विचारला, काय प्रश्न विचारला की देवता आणि दानवामधला फरक काय? तुम्ही देवतांची बाजू घेतात आणि दानवांना पक्षपात करतात. ते म्हणले हरकत नाही. तर एकदा ब्रह्माजीने मोठी मेजवानी ठेवली आणि त्या मेजवानीमध्ये भरपूर नाना प्रकारचे व्यंजन ठेवले होते, पण आट एक होती. आट काय होती की प्रत्येकाचे हात बांधले जातील आणि त्या हात बांधल्यामध्ये जेवायचं. मग पहिली पंगत बसवली ती दानवाची बसवली. तर दानवाला टेन्शन आलं की मस्त पुरी आहे, श्रीखंड आहे, पनीरची भाजी आहे, कचोरी, समोसा, रसगुल्ला, भरपूर व्यंजन आहेत, पण खायची कसे?
ते खायचे कसं हा प्रश्न आहे. एकूण पाहू लागले पण कोणी एक घास सुद्धा खाऊ शकलं नाही. आणि मग सगळे दानव उठून गेले. म्हणजे ब्रह्माजी म्हणले उठा. मग देवतांना बसवलं. आट काय होती, असा हात बांधला, जेवायचं कसं, असा हात जाणार. तर दा देवताने काय केलं, हुशाकी केली, दोन पंक्ती बसवले समोरला समोर. एक घास घ्यायचा, दुसऱ्याच्या देवताच्या घालायचा, दुसरा देवताच्या घासात घालायचा. आणि मग ब्रह्माजीने सांगितलं यासाठी मला देवता नाही का प्रिय येतं. तर हे तेव्हापासून दानव आणि देवता ही जी आहे पहिलेपासून आहे, आज पण आहे आणि तेव्हापासून आहे. तर भगवंताने जेव्हा पाहिलं की हे असुर करतायत, तर त्यावेळेस भगवंताने मोहिनी अवतार घेतला. आणि मोहिनी अवतार घेऊन काय केलं, एवढं मोहित केलं, एवढे सुंदर झाले, तर त्या सौंदर्याकडे पाहून अमृत सोडून प्रत्येक असुर म्हणला अहम पूर्वामी, ही माझी बायको होणार, ही तुझी वहिनी, तेरी भाभी तेरी भाभी तेरी भाभी, एकूण एकाला म्हणून त्यांच्यातच भांडणं. ते म्हटले ठीक आहे, मी सगळ्यांचीच होईल, पण एक आहे की तुम्ही वाद का करता, म्हणजे हे अमृत कलश आहे. ते म्हटले आमचा विश्वास आहे तुम्ही सगळ्याला समान वाटता. तर त्याच्या सौंदर्याकडे पाहून असुर एवढे मोहित झाले. तर त्यावेळेस मोहिनी अवतार म्हणते भगवंत असुरांना की कधी स्त्रीवर विश्वास ठेवायचा नाही, ती कपट राहते, गोड बोलते आणि कपटानं कार्य करतात. आणि एक तर मी वेश्या असल्यामुळे तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास ठेवतात कशाला तुम्ही? नाही नाही म्हणले माझा विश्वास आहे. म्हणले ठीक आहे, तुम्ही स्नान करून या, संध्या करून या. आणि पंक्ती करता करता दोन लाईन बसवल्या. पहिली लाईन म्हटले की हे जे भुक्कड देवता आहे ना त्यांना वाटू. आणि त्या भुक्कड लाईनमध्ये वाटता वाटता सगळं अमृत वाटता तिथे राहू आणि केतू हे जे असुर होते ते हुशार होते, ते देवत्याच्या लाईनमध्ये बसले. आणि नेमकं ते सूर्य आणि चंद्राच्या याच्यामध्ये बसले. वाटता वाटता अमृत त्यांनी भगवंताला माहीत होतं, पण त्या अमृताचा किती प्रभाव हे दाखवण्यासाठी भगवंताने त्यांना बसवलं. आणि पेदा मग त्यांना लाईनमध्ये तो अमृत भेटलं, देवतांना तर भेटलं. आणि अमृत भेटल्यानंतर त्यांनी पिलं. पिल्यानंतर सूर्य आणि चंद्र म्हणतात हे राहू केतू नावाचे असुर आहेत. जसं भगवंत म्हणतात सगळ्याला वाटून झालं होतं, थोडं राहिलं होतं. आणि वाटत्या त्या भांडणामध्ये सुदर्शन घेतलं आणि ते मस्तक छेटलं. आणि मग तेव्हापासून राहू केतू काय करा, ग्रहण लावतात. हा प्रसंग तुम्हाला माहीत आहे. आणि मग त्या युद्धामध्ये ते अमृताचा कलश नाही काय, इंद्राचा पुत्र होता जयंत, तो घेऊन सुटला. आणि स्वर्गामध्ये जात असताना त्या अमृताचे चार थेंब ह्या पृथ्वीतला पडले. एक म्हणजे नाशिक जे गोदावरी तटावर होतं, दुसरं उज्जैन शिप्रा नदी, तिसरं गंगा हरिद्वारला, आणि चौथं जे प्रयागराज आहे त्या ठिकाणी, ह्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. स्वर्गीय दिवसामध्ये एक दिवस त्यांचा होतो. तर जो शांत बसेल त्याला five star chocolate, KitKat chocolate दिलं जाईल. ते नंतर मम्मीकडून घेऊन टाकायचं. हं? हां.
हरे कृष्ण.
तर ते चार ठिकाणी कुंभमेळा केला आणि त्या तिथीला आपल्या स्वर्गीय दिवसामध्ये स्वर्गाचे बारा दिवस असतात आणि आपले बारा वर्षे असतात. आणि त्या बारा वर्षानंतर त्या तिथीनुसार, त्या मुहूर्तानुसार काय केलं जातंय, कुंभमेळा साजरा केला जातो. तर ह्या कुंभमेळ्याचा इतिहास जर पाहायला गेलं तेव्हापासून येतो. आणि मग तो कुंभमेळा ह्या भौतिक जगामध्ये झाला होता. याचं वर्णन ग्रीक लेखक आहेत, ते तीनशे दोन इसोपूर्वमध्ये आले होते. ग्रीसचे महान इतिहासतज्ञ होतं, त्यांचं नाव होतं मॅग्नॅजिसन. यांनी पर्याग कुंभमेळ्याला भेट दिली होती तीनशे दोन मध्ये इसोपूर्वमध्ये. आणि त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिलंय पंच्याहत्तर दिवस ते भारतामध्ये विशेष करून कुंभमेळ्याच्या ठिकाणी होते. आणि त्या टायमाला तीनशे दोन मध्ये पन्नास लाख लोकांनी स्नान केलं होतं त्या टायमाला तीनशे दोन मध्ये. आणि मग त्याने पंच्याहत्तर दिवस केले. ते म्हटले की की असा उत्सव मी पाहिला नाही की बिना इन्व्हिटेशनचं, ऊन वारा थंडी आणि खाण्यापिण्याची काही सोय नसताना किती श्रद्धा आणि किती विश्वास आहे, त्या श्रद्धा आणि विश्वासानुसार हे लोक येतात. आणि त्यांचं त्याग आणि समर्पण पाहून तेवढं एवढा मोहित झाला त्या संस्कृती, वैदिक संस्कृतीच्या प्रती. तर त्यांनी आपल्या जाताना सांगितलेलं आहे की की किती महान संस्कृती की याच्यामध्ये एकत्र येऊन तो सण साजरा करतात, ते आपल्या पुस्तकामध्ये वर्णन करतात. त्याच्यानंतर सातव्या शतकामध्ये महान सम्राट हर्ष राजा यांच्या राज्यामध्ये एक चायनीज विद्वान येऊन गेला. तो भारत भ्रमण करीत असताना ह्यान सुंग नावाचा होता. तो आपल्या डायरीमध्ये लिहितो, दैनंदिन जीवनमध्ये लिहितो की ह्या उत्सवामध्ये मी राहिलो होतो आणि त्या टायमाला पंच्याहत्तर लाख लोक आले होते सातव्या शतकामध्ये. आणि तेव्हा तो उत्सव पाहण्यासाठी आला. तर राजा हर्षने काय केलं, एवढं दान धर्म केलं की बाबा आपल्या स्वतःचे अंगवस्त्र सुद्धा त्या लोकांना दान धर्म करून अन्नदान केलं, दान धर्म केलं. आणि त्या सणामध्ये एवढे साधू संत आले होते नाना प्रकारचे, हा तो वर्णन करतो. आणि एकोणीसशे शतकामध्ये लेखक मार्क ट्वेन नावाचा एक लेखक येऊन गेला. त्यांनी अठराव्याच्या पूर्वार्धामध्ये येऊन गेला. त्यांनी मोर टेम्पल्स अब्रॉड नावाचं एक पुस्तक लिहिले भारतामध्ये. आणि त्या त्या पुस्तकामध्ये तो कुंभमेळ्याचं वर्णन करतो. तो म्हणतो की लाखो लोक येतात ह्या सणामध्ये आणि सणामध्ये येऊन वृद्ध, अबाल, श्रीमंत, गरीब, ज्ञानी, विद्वान की रंगरूप न पाहता सगळे येऊन याच्यामध्ये आध्यात्मिक पुण्याचा लाभ घेतात. त्यांचा विश्वास आणि श्रद्धा पाहून माझं मन भारावून गेलं की किती आहे. आणि दुसरं म्हणजे एकाला सुद्धा या उत्सवाबद्दल आमंत्रण नाही केलं, ते सगळे स्वतःहून आले.
आणि इथे तो जो महिन्याचा सण होता तो मी माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि माझ्या डोळ्याचे पारणं फिटले असं तो आपल्या पुस्तकामध्ये मोर टेम्पल्स इन अब्रॉड नावाच्या पुस्तकामध्ये वर्णन करतो. याचं डिटेल्स मी घेऊन नाही आलो, त्याचं कारण काय की कोण्या याच्यामध्ये काय काय झालं त्याच्या इतिहासाचं ते खूप आहे, मी पुढच्या एक सेशनमध्ये ते घेईन. हे झालं तर याचं कारण असं हे इथपर्यंतच आहे, पण प्राय त्या टायमाला एवढा ह्या फेस्टिवलचं महत्त्व नव्हतं. पण आठव्या शतकामध्ये असं झालं की कुंभमेळा चालू करण्याचा मेन उद्देश, आठव्या शतकामध्ये प्राय भारतामध्ये हिंदू नष्ट झाले होते, तर तीन धर्माचा पगडा वाढला होता. एक म्हणजे प्रथम बौद्ध धर्म सगळीकडे झाला, कारण त्याच्या पहिले वैदिक धर्माचा जर इतिहासाचा अभ्यास केला, वैदिक धर्म असा होता की त्या वेदांच्या नावानं पशुची हत्या एवढी चालवली होती, तर भगवान बुद्धाने अवतार घेतला अडीच हजार वर्षापूर्वी म्हणजे गयामध्ये, आणि तिथे घेऊन त्यांनी भारतामध्ये सगळं बौद्ध धर्म, त्यांनी वेदाला नकार दिला, नास्तिक तत्वज्ञान ज्ञानची स्थापना केली आणि महानिर्वाण आणि शून्यवाद नावाचं तत्व दिलं. शून्यवाद म्हणजे मेल्यानंतर तुमचं काही असं नसणार आहे, मेल्यानंतर तुम्ही महानिर्वाण असणार आहे. आणि मग भगवान बुद्धाने त्या टायमाला जे ब्राह्मण होते तर वेदांच्या नावानं पशुची हत्या करायची आणि ते मांस भक्षण करायचं, म्हणून गौतम बुद्धाने पहिलं वेदांना नकार दिला आणि वेदांच्या तत्वज्ञानाला नकार दिला. बुद्ध जे ब्राह्मण तत्व त्याला प्राय नष्ट केलं आणि नास्तिक तत्वज्ञानाची स्थापना केली. आणि मग त्या अडीच वर्षामध्ये भारतामध्ये दोन धर्माचं प्राबल्य वाढलं वाढलं होतं. एक म्हणजे बौद्ध धर्म आणि दुसरा म्हणजे जैन धर्म वाढला होता. आणि ह्या धर्मामुळे प्राय हिंदू नावाला मोजायला राहिले होते. आणि त्याच्यानंतर मुस्लिम आक्रांत आले आणि त्यांनी राहिल्या साहिलेलं ते पण नष्ट केलं. तर आठव्या शतकामध्ये त्याच्या पहिले भगवान आपलं आदिशंकराचार्य आले आणि आदिशंकराचार्य पाहिलं की जे वैदिक धर्माचं पालन करणारे लोक ते नष्ट झाले, आता यांचं स्थापना कशी करायची, म्हणून त्यांनी आठव्या शतकामध्ये वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत, म्हणजे बत्तीस वर्ष जगले आदिशंकराचार्य, पण त्यांनी भारताचा सगळीकडे पहिलं काय केलं, वेदाची स्थापना केली. आणि जे शून्यवाद तत्वज्ञान होतं त्या शून्यवाद तत्वज्ञानाला करून त्यांनी काय दिलं, भगवंत आहेत पण ते कसे निर्गुण निराकार आहेत आणि आत्मा काय करतो त्याच्यात विलीन होतो. आणि मग त्याच्यावर वेदांत सूत्रावर त्यांनी मायावाद भाष्य, निर्विशेष भाष्याची रचना केली. आणि ही रचना केल्यानंतर म्हटले की आता मी वेदांची स्थापना केलेली, आता ह्या वेदाला प्रचार प्रसार करायला पाहिजे, म्हणून ते भारतामध्ये प्रचार. त्यांच्यासोबत दोन शिष्य होते, एक चित्त सुखाचार्य आणि गोविंदाचार्य. प्राय जर तुम्ही शंकराचार्य पाहिलं तर बाह्यरूप जर पाहिलं शंकराचार्यांचं तर तुम्हाला मायावादी निर्विशेषवादी जाणतील ते, पण आंतरिक जर त्यांच्या ग्रंथाचा अभ्यास केला तर ते भगवंताचे शुद्ध भक्त होते. त्यांनी गो गोविंद अष्टकम लिहिलं, जगन्नाथ अष्टकम लिहिलं, यमुना अष्टकम लिहिलं, पांडुरंग अष्टकम लिहिलं आणि भगवंताच्या नावाबद्दल त्यांनी खूप काही आपल्या ग्रंथामध्ये रचना केलेली आहे. पण त्या टायमाला प्राया त्या टायमाला जे तत्वज्ञान होतं त्याला कुठंतरी स्थापन करणं महत्त्वाचं होतं, म्हणून भगवान आदिशंकराचार्यांनी केलं. आणि मग केल्यानंतर त्यावेळेस पाहिलं की या बो हिंदू धर्माला कसं स्थापन करायचे, म्हणून त्याने चार ठिकाणी चार मठाची स्थापना केली. पहिला जो मठ होता, आता याच्यावर वेगळाच इतिहास आहे, त्याचा पण खूप मोठा आहे, भविष्याच्या काळामध्ये ते घेईल. तर त्यांनी पहिले कर्नाटक ह्या ठिकाणी गेले आणि एक वनामध्ये पाहिलं साप नाही का उंदराला सावली देतोय आणि त्याचं रक्षण करतो. मग त्यावेळेस बोललं की इथं पशुमध्ये भेदभाव नाही, म्हणून त्यांनी पहिला जो मठ स्थापन केला शृंगेरी मठ, आणि त्या मठामध्ये प अधिष्ठा देवता ती सरस्वती, तीची स्थापना केली. त्याच्यानंतर ते पुढे आले आणि पुढे येऊन ते कुठे आले, जगन्नाथपुरीला आले आणि जगन्नाथपुरीमध्ये त्यांनी दुसरा मठ स्थापन केला, त्याचं नाव आहे गोवर्धन मठ. हा दुसरा मठ स्थापन केला. त्याच्यानंतर ते द्वारका याच्यामध्ये गेले आणि द्वारकामध्ये जाऊन तिसरा मठ स्थापन केला आणि चौथा मठ त्यांनी बद्रीनाथला जोशी मठ नावाचे चार मठ स्थापन केले. आणि ह्या चार मठाला सांगितलं की भारताच्या चार टोकाला तुम्ही चार ठिकाणी प्रचार प्रसार करायचा, हे दिलं होतं. आणि मग प्रचार करीत असताना त्यावेळेस त्यांनी पाहिलं की चार ठिकाणी मठ आहेत, पण ह्या मठांना काय करायचं, तर त्यांनी संन्यासामध्ये दहा ब्रँचेस केल्या आणि ह्या दहा ब्रांचेसला सांगितलं की तुम्ही दहा ठिकाणी प्रचार करायचा. तर पहिली जी ब्रँच होती याला म्हणतात तीर्थ. बघा त्यांचं कोणतेही संन्यासी असेल त्यांचं नाव तीर्थ असतं पहिले, तीर्थरूप किंवा तीर्थ. तर तीर्थ म्हणजे जेवढे काही तीर्थ आहेत, नद्या आहेत, सरोवर आहेत किंवा कुंड आहेत, अशा ठिकाणी जे लोक निवास करतात त्यांना प्रचार करायचा हिंदू धर्माचा आणि त्यांना भगवत लावायचं, म्हणून त्यांना तीर्थपात ही डिग्री दिली. तर दुसरं होते वन, आज बी त्यांचं नाव असतं वन. तर वन हे काय दिलं, अरण्यामध्ये जे लोक निवास करतात, विशेष करून आदिवासी आहे, ट्रायबल आहेत, तर अशा लोकांना प्रचार झाला पाहिजे म्हणून त्यांनी अरण्य नावाची डिग्री दिली त्या संन्याशांना की तुम्ही काय करा, अरण्याच्या लोक समूह आहे त्यांना प्रचार करा. तिसरं आहे गिरी. गिरी म्हणजे जे पर्वताच्या मोठमोठे डोंगर पर्वत त्याच्या पायथ्याशी किंवा त्याच्यामध्ये निवास करतात, अशा लोकांना प्रचार करण्यासाठी त्या संन्यासाचं नाव दिलं गिरी, आणि म्हणून त्यांचं नाव गिरी दिलेले त्या संन्यासाचं. चौथा आहे सरस्वती. सरस्वती दिलेले आहे बा, प्रबोधानंद सरस्वती किंवा अवमुक्तेश्वर सरस्वती असे त्यांच्या डिग्री असतात. तर हे सरस्वती जे प्रगंड विद्वान लोक आहेत, विशेष करून लेखक आहेत, गायन आहेत, वाद्य करतात, अशा लोकांना प्रचार करण्याचं काम या सरस्वती डिपार्टमेंट देऊन टाकले त्यांनी. त्याच्यानंतर भारती जे नाव आहे ते संन्यासामध्ये भारती येते बा. आपल्यामध्ये चैतन्य महाप्रभू जे संन्यास घेतात ते भारतीय संप्रदायामध्ये घेतात. तर हे संप्रदाय देतात. आणि भारतीय हे जे अज्ञानी दुःखी पीडित लोक आहेत, ज्या ठिकाणी दीनदुबळे आहेत, अशा लोकांना प्रचार करण्यासाठी भारतीय डिग्री दिलेली. आणि जे पुरी, हां पुरी हे याच्यासाठी दिले की जे शहरामध्ये निवास करतात लोक पण ते अध्यात्मामधील अज्ञानी आहेत, अशा लोकांना प्रचार करण्यासाठी पुरी नावाची पदवी दिली. म्हणून आप आता बी नाव बघतात श्रीरामपूर हं? किंवा कृष्णपूर, म्हणजे पूर म्हणजे निवास करणं, अशा लोकांना प्रचार करायचा म्हणून त्यांना पुरी ही पदवी देऊन टाकली. आणि हे दिल्यानंतर त्यांनी पाहिलं की प्रचार तो होतोय, पण यांना नाही का आता ह्या लोकांना तीर्थयात्रा करण्यासाठी एकूण एकाकडे जाण्यासाठी काहीतरी स्थान स्थापन केलं पाहिजे, म्हणून त्यांनी चार धामाची स्थापना केली. दक्षिण भारतासाठी त्यांनी रामेश्वर धाम नाही का स्थापन केलं. मध्य भारतामध्ये त्यांनी जगन्नाथपुरी आणि द्वारका धाम हे दोन स्थापन केले, म्हणजे की झाले तीन. आणि चौथं उत्तर जे पर्वतामध्ये राहतात ते बद्रीनाथ धाम. आधी शंकराचार्याच्या पहिले बद्रीनाथ धाम प्राय लुप्त झालं होतं, पण जे बद्रीनाथ भगवंत आहेत त्यांची विग्रहाची स्थापना आधी शंकराचार्याने केली, म्हणून ते बद्रीनाथ धाम आहे ना शंकराचार्याने केले की तुम्ही या चार ठिकाणी जे हिंदू आहेत तुम्ही ह्या चार ठिकाणी व्हिजिट करा आणि धर्म प्रचार करा. एवढं करून सुद्धा आधी शंकराचार्याने पाहिलं की हे लोक तीर्थयात्रा करतात पण यांच्यामध्ये एकोपा नाही, तर एकोपा नाही आहे तर करायचं काय, तर त्यासाठी त्यांनी पाहिलं की चार फेस्टिवल साजरे करायचे आणि ते चार भागामध्ये येऊन त्या लोकांनी तिथे येऊन एकत्र या आणि तुमची काय दाखवा, एकजूट दाखवा. म्हणून त्यांनी चार ठिकाणी जे कुंभमेळा आहे, कुंभमेळा आहे त्याचं स्थापन केलं. म्हणून त्यांनी विशेष करून जे दक्षिण भारतीय आहेत ते नाशिकच्या महाराष्ट्राच्या नाशिक स्थानी स्थान दिलं की तिथं येऊन तुम्ही स्नान करा. जे मध्य भागात आहे ते उज्जैन त्या ठिकाणी येऊन तुम्ही स्नान करा. जे उत्तर भागा भागात आहे तो उत्तर भारताच्या भागामध्ये आहे त्या ठिकाणी त्यांनी कुठे यायचं, मध्य भारतामध्ये कुठे यायचं, प्रयागराजमध्ये त्रिवेणी संघामध्ये यायचं, तिथं स्नान करायचं. आणि जे उत्तर भागात आहे त्यांनी हरिद्वार या चार ठिकाणी ऐतिहासिक पुरावा घेऊन त्याची स्थापना केली. आणि सगळे जे हिंदू आहेत त्यांनी एकत्र येऊन जे धनंजय आपलं पुरी, गिरी, पर्वत, अरण्य याने सगळ्या साधून त्याच्यामध्ये निर्मोही आखाडा, आनंद आखाडा, हे जे आखाडे संप्रदाय ते येऊन एकत्र धर्मप्रचार आणि त्याच्यात तुमची शक्ती दाखवायची. इन केस त्यांच्यावर आक्रमण झालं तर शंकराचार्याने एक अकरावी ब्रँच निर्माण केली, त्याचं नाव नागा साधू. म्हणजे जिवंत असून ते मेल्यासारखे उग्र तपस्या करतात. जेव्हा कधी सनातन धर्मावर मोठा आघात होईल त्यावेळेस नागा साधूंचं काम आहे कोणताही विचार न करता धर्माचं रक्षण केलं पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी हे असं सिस्टमॅटिक केलं. आणि जेव्हा हे सिस्टमॅटिक केल्यानंतर त्या हिंदू धर्माची जी ऑलमोस्ट सगळे हिंदू नाही का त्यांची चेतना, त्यांची दैनंदिन अवस्था सगळे झाली, तर त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम आदिशंकराचार्याने बत्तीस वर्षामध्ये केलं. आणि त्यामुळं आज जे आपण जे दिवस पाहतोय ते आदिशंकराचार्याने त्या टायमाला जैन धर्म, बुद्ध धर्म, मुस्लिम धर्म या सगळ्याला बदलून हिंदू धर्माची स्थापना केली आणि आज आपण त्याचा प्रभाव पाहू शकतो. म्हणून सांगायचा मुद्दा असा की कधी आपल्याला जर भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला इतिहास विचारता विसरता कामा नये. पण आज नुकसान जे काय होतं माहिती आहे का आपल्याला, आपण इतिहास नाही का विसरून गेलेलो आहेत. आपल्याला इतिहासाचा अजिबात अभ्यास नाही. आणि जो आपल्याला इतिहास शिकवला जातो तो डाव्या सिरणेचा किंवा लेफ्टिस्ट विचाराचा शिकवला जातो. आपल्या शाळेमध्ये जो सिलेबस शिकवला जातो त्याच्यामध्ये ऐंशी टक्के भगवंतापासून कसं दूर जायचं हे शिकवलं जात आहे. म्हणून जेव्हा संविधान वाचण्यात आला तर धारा तीन तीस मध्ये तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले धर्माचं, पण हिंदू धर्मासाठी नाही. मुस्लिम व्यक्ती त्यांच्या शाळेमध्ये कुराण शिकवायला त्याला अलाव आहे, ख्रिश्चन व्यक्तीला त्याच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये बायबल शिकवायला अलाव आहे, पण हिंदू शाळेमध्ये आपले वैदिक धर्म शिकवायला अलाव नाही. धारा तीस मध्ये वर्णन केलेलं आहे. पण हे आपल्याला माहित नाही, कोणी सांगत नाही. आणि जो पॉलिटिक्स आपल्यावर पोळी भाजतात आपल्याला त्याशी घेणं देणं नाही. म्हणून त्याचं नुकसान काय होतं माहिती का, की येणारी जी पिढी आहे आपल्याला जर ते माहीत नसेल तर येणाऱ्या पिढीला नाही का ती पिढी हळूहळू म्हणून त्या पिढीला काय केलं जाते दूर घेऊन. आणि मग त्या पिढीला कसं तुमच्या डोक्यात पॉइझन भरायचं माहिती आहे का, रामायण महाभारत घरात ठेवलं की भांडण तंटे होतात आणि आपण त्या भीतीपोटी घरात रामायण महाभारत ठेवत नाही. लोक म्हणतात गीता ठेवली ना महाभारताचा फोटो, ते घरात कलह होतात. अरे बिना गीता भागवताच्या घरात तुमच्या कलह कमी होतात का काय? असं इथं कोणी म्हणू शकत नाही की माझ्या घरात भांडण होत नाही, त्याचे पाय धुवून मी पितो. परत अरे साधू लोक भांडतात, विश्वशांती यज्ञ करतात, मोठा यज्ञ करतात, कोणता विश्वशांती, पण ते साधू भांडतात. तुम्हाला काय सांगायचं आतल्या गोष्टी.
म्हणून सांगायचा मुद्दा असा आहे की ह्या कुंभमेळा फेस्टिवल आहे ना, तो केवळ स्नान करण्यासाठी नाही, तर तिथे त्या कुंभमेळ्याच्या मागं काय माहिती आहे का तुम्हाला? आचार्य सांगतात की चार गोष्टी आहेत. एक म्हणजे श्रद्धा, तपस्या, भक्ती आणि एकतेचा मेळावा आहे. ह्या चार गोष्टीचा संगम होतो. म्हणून त्यासाठी आपण हे जे केव्हा कधी असतो याचा डीपली समजून घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये काय काय रक्तरंजित झाले मी येणाऱ्या सेशनमध्ये एक सांगेल की किती भयंकर इतिहास आहे. नाशिकमध्ये नाशिकचा इतिहास घेतला तर सतराशे बत्तीस साली शैव आणि वैष्णवमध्ये एवढे भांडण झाले, त्याच्यामध्ये लाखो साधू मारले गेले. किती लाखो साधू मारले गेले. त्यावेळेस त्या टायमाचे जे पेशवे होते त्यांनी काय केलं, नाशिकमध्ये दोन भाग केले. पहिलं स्नान कोणी करायचं त्यासाठी वाद होता. तर सतराशे चाळीसमध्ये पेशव्यांनी एक हुकूम काढला, जे शैवट असते म्हणजे जे शिवची भक्त करणारे ते त्र्यंबकेश्वरला जातील आणि जे वैष्णव राहते ते नाशिकला राहते, असे दोन भाग पाडले. तेव्हापासून हे नाशिकच्या दोन कुंभमेळ्याचं वर्णन. मग त्याच्यामध्ये ते म्हणतात नाही नाही आणखीन दोन ठिकाणी, एक तर कवनाईला, म्हणजे दोघांकडे जाणू नको, तिसरं कुठं जातात कवनाईला जातात, कपिलधाराला. त्याच्यात बी काही म्हणतात नाही आम्हाला कवनाईला जायचं आणि आम्ही कुठं जातो, टाकेदला जातो, असं होतं. पण हे वर्णन इतिहासकार देतात. आता त्याच्यामध्ये किती काय झालं मी ते येणाऱ्या काळामध्ये सांगेल. तर हा कुंभमेळ्याचा एक ऐतिहासिक प्रमाण आहे, आता आपण समजून घेऊ दे. म्हणजे नागा साधूंचं हे होतं, ठीक आहे. तर आता